उन्हाळ्यामध्ये ज्या फळांमध्ये, भाज्यांमध्ये पाण्याचं कंटेंट जास्त असतं ते आपण खाणं प्रेफर करतो. जसं की काकडी, गाजर आणि बरीचशी फळं असतात. त्याचप्रमाणे हा जो मुळा आहे त्याच्यामध्ये पण पाण्याचं प्रमाण भरपूर आहे, हायड्रेटिंग आहे ते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सॅलड्समध्ये आपण हा खाऊ शकतो. पण आपण जर समजा भाजी केली आणि घरातल्यांना ती आवडत नसेल मुळ्याची भाजी, तर तुम्ही अशा प्रकारे मुळ्याची ही रेसिपी करून बघा, घरातल्या सगळ्यांना नक्कीच आवडेल. त्यासाठी मी ते 2 मीडियम आकाराचे मुळे घेतलेले आहेत आणि ते आता पिलरच्या मदतीने त्याची साल काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे छान कोवळाच मुळा असेल, त्याची साल मस्त पांढरी शुभ्र असेल आणि पातळ असेल तर नाही काढली तरी सुद्धा चालेल. पण हा जो मुळा मी आणला होता तो एवढा काही फ्रेश नव्हता, कारण ऑल the way तो इंडियातून येतो, त्यामुळे बऱ्यापैकी तो असा थोडासा सॉफ्ट होता. म्हणून मी त्याची वरची छान साल काढून घेतलेली आहे. दोघं टोकं त्याची कापून घेतलेली आहेत आणि आता तो किसणीच्या मदतीने किसून घ्यायचा आहे. तुम्ही जसे पराठ्याला मुळा किसतात त्याचप्रमाणे आपल्याला छान किसून घ्यायचा आहे. आपण आज बनवणार आहोत मुळ्याचं पीठ. एकदम चवीला मस्त लागतं आणि अगदी झटपट सुद्धा बनतं आणि खाताना असा उग्र वास वगैरे काहीच येत नाही. त्यामुळे घरात कळणार पण नाही की ह्या मुळ्याची रेसिपी आहे म्हणून. तर अगदी थोडंसं मुळ्यात भरपूर पाणी असतं म्हणून मी अगदी थोडंसं पाणी काढून घेते. जेवढं आपण पराठ्याला दाबून दाबून पाणी काढतो मुळ्यातलं तेवढं काढायचं नाही. पाण्याचा अंश थोडासा राहूच द्यायचा, म्हणजे मग पुढे भाजीमध्ये त्याचा उपयोग होईल. तर अगदी थोडंसं पाणी काढलेलं आहे आणि आता फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी घेतलेलं आहे तेल. एक पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी मस्त तडतडू द्यायची, खमंग फोडणी द्यायची आहे. आणि सुरुवातीलाच मी 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्याची चव छान लागते म्हणून मी ठेचलेल्या आहेत. त्या परतवून घ्यायच्या आहेत. थोडीशी माझ्याकडून इथे लसूण जळाला, लालसर झाला, तेवढा लाल तुम्ही करू नका. त्यामध्ये घातलेले आहे अर्धा चमचा हळद. हळद परतवून झाल्यावर जो काही मुळ्याचा किस आहे तो मी ह्यामध्ये घातलेला आहे आणि छान परतवून घ्यायचा आहे मुळ्याचा किस, म्हणजे हळद सगळ्या मुळ्याला व्यवस्थित लागेल. थोडंसं मी शिजायपुरता मीठ घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ परत नंतर घालणार आहोत, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आणि आता झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिट मुळा छान शिजवून घेणार आहोत. मध्ये मध्ये हलवत राहा, नाहीतर मग तो जळून जातो. तर अगदी 4 ते 5 मिनिट नंतर मुळा एक 70 ते 80% छान शिजलेला आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे चवीनुसार लाल तिखट. इकडे मी 2 मोठे चमचे तिखट घातलेलं आहे, लाल तिखट, आणि 1 चमचा घातलेली आहे धणा पावडर.
हे पण आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. आता हे आपण मुळ्याचं पीठ बनवणार आहोत, तर ह्यासाठी घालणार आहोत बेसन. तर हा जो पूर्ण माझ्याकडे मुळा किसून झालेला होता तो साधारण 1.5 वाटीच्या आसपास असेल. तर त्यामध्ये मी अर्धी वाटी इतपत बेसन घालत आहे. जर तुम्हाला खूप पण बेसनची चव आवडत नसेल तर थोडंसं कमी घातलं तरीसुद्धा चालेल, एखाद दीड चमचा कमी टाका, काहीच प्रॉब्लेम नाही. तर जेव्हा आपण बेसन टाकतो तेव्हा ते थोडंसं चिकट होतं, काही हरकत नाही. व्यवस्थित मिक्स करायचं आहे जेणेकरून पिठातले जे लम्स असतात ते निघून जातील आणि एकजीव जेव्हा आपण मिक्स करू त्यानंतर याला मस्त वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे बेसन कच्चं राहणार नाही, ते शिजवायचं आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यावर छान वाफ येऊ द्यायची आहे. त्याच आधी मी ते कढईच्या आजूबाजूला छान तेल सोडते, म्हणजे खाली जळणार सुद्धा नाही. आणि हे पीठ मध्ये मध्ये झाकण जरी ठेवलेलं आहे, वाफेवर जरी शिजत आहे तरी पण हलवून घ्यायचं, म्हणजे खाली चटकणार नाही. आणि अगदी 5 मिनिट, 5 ते 7 मिनिट मस्त वाफ आलेली आहे. तर माझं बेसन इकडे बनवून, म्हणजे मुळाचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. कोथिंबीर घालायची आहे चवीनुसार आणि थोडंसं गरम आहे त्यामुळे असं वाटू शकतं की थोडंसं चिकट वाटतंय, एक एक गोळा झालेला वाटतंय, पण थोडीशी वाफ जाऊ द्यायची, किंचित थंड होऊ द्यायचं, मस्त मग असं चवीला लागतं. आणि हो, मी चवीनुसार मीठ पण घातलं होतं, सांगायचं विसरली. तर थंड झाल्यावर असं मस्त मोकळं-मोकळं होतं आणि जेवताना गरमागरम पोळी आणि वरून परत थोडं कच्चं तेल घालायचं आवडत असेल तर, आणि मस्त एन्जॉय करायचं. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली असल्यास कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये.